Good afternoon all of you. माझं नाव गोकार शीतल महादेव आहे आणि मी हा अन आर्टिफिशियल मून हा प्रोजेक्ट केलेला आहे. आणि ह्या प्रोजेक्टमधून मला हे सांगायचं आहे की विलेज एरियामधले जे लोड शेडिंगचे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे दूर करू शकतो आपण. अ, हा आहे आपला आर्टिफिशियल मून. हा रोटेट करतो. हां, तर अ, मी असं सांगणार आहे की जो आपला सनच्या रेज येतात का, त्या ह्या आर्टिफिशियल मूनवर पडणार आहेत आणि आर्टिफिशियल मूनची जी इलेक्ट्रिसिटी आहे का, ती डायरेक्टली आपल्या इंडियावर रिफ्लेक्ट करणार आहे. आणि जेव्हा हे रिफ्लेक्ट करत असेल का, तेव्हा ह्याच्यामध्ये मेटल यूज केलेलं असणार आहे सल्फ्युरिक ऑक्साईड, जे असं मेटल आहे की ते रिफ्लेक्ट करतं रेजला. आणि ह्या जो आर्टिफिशियल मून आहे का, ह्याच्यामध्ये व्हॅक्यूम चेंबर्स असणार आहेत जे की twenty three point six inches wide असणार आहे. आणि ह्याचं आणि पृथ्वीचं जे अंतर आहे का, ते अंतर आहे थ्री हंड्रेड माइल्स. एक miles is equals to three kilometre, but इथे ह्याचं इ- अ, अंतर आहे तीनशे माइल्स. आणि जे व्हिलेज एरियामध्ये अ, खूप लोड शेडिंगचे वगैरे प्रॉब्लेम्स होत असतात आणि त्या लोड शेडिंगच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणून आम्ही एक असं बनवले आहे आर्टिफिशियल मून. हा रात्री पण आपल्याला खूप लाईट दे देणार आहे आणि रात्रीची लाईट जी आपण वेस्ट करतो ती ह्याच्यामुळे सेव्ह होणार आहे. आणि सेव्ह झालेली इलेक्ट्रिसिटी आपण दुसऱ्या कामासाठी यूज करू शकतो, जसं की मोटार पाणी काढू शकतो, शेतांना पाणी देऊ शकतो. शेतकरी ही लाईट सेव्ह सेव्ह झालेली इलेक्ट्रिसिटी अदर्स कामासाठी यूज करू शकतो. त्यामुळे आम्ही हे बनवलं आहे. आणि जेव्हा इलेक्ट्रिसिटी सेव्ह होईल का, तेव्हा इलेक्ट्रिसिटी थोडी इलेक्ट्रिसिटी जास्त वेळ चालेल आणि त्यामुळे इलेक्ट्रिसिटीचे जे दर आहेत तर ते ते सुद्धा कमी होते. आणि इलेक्ट्रिसिटीचे झालेले कमी दर एकदम नॉर्मल माणसाला सुद्धा ती इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करण्यासाठी अ, खूप सोपं होईल. आणि ते सोपं झाल्यानंतर आपले अशा प्रकारे आपले इंडिया इंडियामधले प्रत्येक लोक इलेक्ट्रिसिटी घेऊ शकतात. Thank you.